Audio Jungle.
भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानमधील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून ऑपरेशन सिंदूर सक्सेस केली, त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार भारतीय सेनेचे आभार मानून त्यांचे मनोधैर्य वाढवण्याकरता भारत जिंदाबाद यात्रेचं नियोजन करण्यात येत आहे. सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सांगलीत भारत जिंदाबाद यात्रेचं आयोजन केले होते. महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नाना वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र सहसचिव संजय कांबळे, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात, युवा आघाडी जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला आघाडीच्या छाया दिदी सरोदे, शहर जिल्हा अध्यक्ष पोपट कांबळे, रोजगार आघाडी जिल्हा अध्यक्ष अरुण आठवले, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष पिंटू माने, तासगाव तालुका अध्यक्ष प्रवीण थेटे, कडेगाव जितू सोरटे, सज्जत संजय कांबळे आटपाडी, धनंजय वाघमारे प्रसिद्धी प्रमुख, योगेश भाऊ कांबळे मिरज शहर अध्यक्ष, अविनाश कांबळे युवक तालुका उपाध्यक्ष, रसिक जकाते तालुका सरचिटणीस मिरज, प्रथमेश कुरणे व इतर सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या भारत देशाची पर्यटन स्थळा ठिकाणी गेलेली आपल्या पर्यटकांना गोळ्या घालून हत्या करण्यात आली, जात विचारून गोळ्या घालण्यात आल्या. याचा बदला भारत देशाने देखील पाकिस्तानचे दहशतवादी हा अड्डे उद्ध्वस्त करून घेतलेला आहे. ऑपरेशन सिंदूर या नावाखाली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे ऑपरेशन सक्सेस केलेलं आहे. म्हणून आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्ह्याच्या वतीनं पहिल्यांदा भारतीय सेनेचा आम्ही धन्यवाद मानतो, आभार मानतो. आज ते देशाच्या सीमेवर काम करत आहेत म्हणून आपण इथं मोकळा श्वास घेऊ शकतोय. म्हणून आरपीआयच्या वतीने पहिल्यांदा देशाच्या सैनिकाचा आम्ही आभार मानतो आणि आदरणीय आमचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने आज या जिल्ह्यामध्ये भारत जिंदाबाद यात्रा रॅली आपण काढलेली आहे आणि या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल मी पक्षातील सर्वांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.